सांगितलं. श्रीवासव वाघ, माजी नगरसेविका कांबळे मॅडम, दोन कांबळे मॅडम आणि माजी नगरसेविका कदम मॅडम, संतोष पठाणे, आमच्या महिला आघाडीची तोप साक्षीताई पठाणे, सचिन कांबळे, राजा पवार, सर्व व्यासपीठावर विराजमान उपस्थित सगळे आदरणीय व्यक्तिमत्व आणि बंधू आणि भगिनींनो, मनोजदादांनी अत्यंत जिव्हाळ्याच्या प्रश्नासमोर ही बैठक लावली. तसेच कित्येक वर्षानंतर या वन विभागाच्या घराच्या बाबतीत मी झोपडपट्टी बोलणार नाही, कारण झोपडपट्टीमध्ये राहूनच आम्ही इथपर्यंत मोठे झालेलो आहोत. आपल्या हक्काच्या घराचा प्रश्न जेव्हा निर्माण होतो, मला चांगलं आठवत आहे की त्यावेळेला निवडणूक आली, लोकसभा, विधानसभा किंवा कॉर्पोरेशन, तर वन विभागाच्या झोपड्या तोडण्यासाठी नोटिसा यायच्या आणि ITI circle आणि इंदिरानगर नाका या दोन ठिकाणी काँग्रेसचे मुख्यमंत्री किंवा मंत्री यायचे आणि सांगायचे, काँग्रेसच्या उमेदवारांना मतदान करा, आम्ही तुमच्या झोपड्यांना हात लावून देणार नाही. परंतु शिंदे साहेबांचं उलट आहे. शिंदे साहेब आमदार झाल्यापासून आजपर्यंत तुमच्या झोपड्यांसाठी अशी मिटिंग लावावी लागली नाही. ही माझी माहिती बरोबर असेल तर करेक्ट करा. त्याला कारण असं आहे की तुम्ही शिंदे साहेब बघा, ह्या किसननगरमध्ये नगरसेवक झाले, शाखा प्रमुखाचे नगरसेवक, सभागृह आमदार, जिल्हा प्रमुख, जिल्हा संपर्क प्रमुख, मंत्री, विरोधी पक्षनेते, पुन्हा मंत्री आणि नंतर तुमच्या सगळ्यांच्या साथीमुळे महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले. त्यामुळे तुमचा सगळ्यात मोठा तुमचा सिंहाचा वाटा आहे, कारण 97 पासून त्यांचा गुलाल तुम्ही तिथे उधळलेला आहे. आणि मग असं असताना, भक्कम नेतृत्व असताना तुमच्या घरांना हात पण लावणार. परंतु आता ही कोणी मस्ती केली आहे ना, आमच्या लक्षात आलेलं आहे. मस्ती केली तिथपर्यंत ठीक आहे, ठीक आहे. टिंब टिंब मस्ती केली तर ती कशी जिरवायची ही शिवसेनेला बरोबर माहिती आहे. कारण आम्ही गुरुवर्य धर्मवीर आनंद साहेबांच्या तालमीत तयार झालेले शिवसैनिक आहोत. आम्ही कोणाच्या वाट्याला जात नाही, आमच्या वाट्याला कोणी जाण्याचा प्रयत्न करू नका. हे शिंदे साहेबांच्या मतदारसंघातील रहिवासी आहेत, मतदार आहेत.
तुमच्या झोपडीला घराला धक्का म्हणजे आम्हाला धक्का आहे, त्याच्यामुळे घाबरायचं कोणी कारण नाही, सर्वप्रथम सांगतो. आणि शिंदे साहेबांनी तुम्हाला सांगतो, तेव्हा मंत्री नव्हते काय नव्हते, आमदार असताना त्यांनी सांगितलं, साईनाथ पडल्यानंतर उपोषण झालं नागपूरला, त्याच्यानंतर आतापर्यंत सातत्याने तुमच्यासाठी त्यांनी मेहनत केलेली आहे. शिवसेनेच्या वतीने, सर्वपक्षीय पक्षाच्या वतीने आझाद मैदानावर मोर्चे दिले शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली. आणि मग असं असताना काम होत नाही म्हणून विवश झालेले शिंदे साहेबांनी सभागृहात केलेलं भाषण तुम्ही ऐका. अरे माझा पावसाळा आला की आम्हाला झोप लागत नाही, कुठलीही बिल्डिंग कधीही पडू शकतो, रात्री फोन आला तर आम्हाला भीती वाटते कुठे काय दुर्घटना घडली की काय. आणि मग त्यावेळेस साहेबांनी भाषण केलं होतं, तुम्ही आमच्या क्लस्टर काय करणार, क्लस्टर लवकरात लवकर इम्प्लिमेंट करा, नाही तर मी वरून या सभागृहावरून खाली उडी मारून जीव देईल, वेळ पडली तर ह्या आमदारकीचा राजीनामा फेकून देईल, असं कणखरपणे सांगणारा आपला आमदार आहे, आपला मंत्री, आपला मुख्यमंत्री आहे एकनाथ संभाजी शिंदे साहेब. मग तुम्ही घाबरायचं कारण काय? मग त्याच्यानंतर सातत्याने आवाज उठवला. मला आठवतं तेव्हा पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना शिंदे साहेबांच्या दोन काम होती, एक तर ते सातारावाले होते त्यामुळे थोडा सॉफ्ट कॉर्नर, आणि सातत्याने हा आमदार बाजू मांडतो सभागृहात, त्यावेळेला क्लस्टर मंजूर झालं. त्याच्यानंतर आले देवेंद्र साहेब फडणवीस, मागच्या काही त्रुटी कमी केल्या, पण मग त्यांनी सांगितलं ठीक आहे क्लस्टर होणार, पण तुम्हाला एवढे पैसे भरावे लागणार. साहेबांनी सांगितलं नाही, माझ्या ठाण्यातल्या सर्व नागरिकांना, खास करून वागळे मधल्या ओनरशिपचं आपलं हक्काचं आणि एकही रुपया न खिशातून जाता त्यांना हक्काचं घर मिळालं पाहिजे. आणि मग ही लढाई चालत असताना देवेंद्र फडणवीस साहेबांनी काही त्यातल्या त्रुटी कमी केल्या, तरी त्याच्यात काही त्रुटी होत्या, परंतु तुम्ही शिंदे साहेबांना भरभरून मतदान देत गेले, शिंदे साहेब पुढे जात राहिले आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीने गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने साहेब मुख्यमंत्री पदावर बसले. तिथे खरा गेम झाला. आणि मग त्यांना अभिप्रेत असलेलं काम, माझ्या जनता जनार्दनाला करायचं काम त्यांनी अशा पद्धतीने केलं की आपलं हक्काचं घर ते वागळे इस्टेट किशननगरमध्ये असू द्या, शांतीनगरमध्ये असू द्या, मुंबईमध्ये, कळव्यामध्ये, लोकमान्यनगर कुठेही असू द्या, अनधिकृत इमारतीतल्या लोकांना घरं मिळाली पाहिजे. एवढं करून साहेब थांबले नाही. ज्यावेळेला साहेब नगरविकास मंत्री असताना, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आम्ही क्लस्टरचा शुभमुहूर्त केला, परंतु काम काय पुढे गेलं नाही. त्यासाठी त्यांना मुख्यमंत्रीच व्हावं लागलं. आणि मग ते झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, कारण तेव्हा MIDC minister Subhash Desai मस्ती करत होता. साहेबांनी सांगितलं, ठीक है बेटा, ऊपर वाले के घर में देर है, अंधेर नहीं है. साहेब मुख्यमंत्री झाल्याने सांगितलं, घर फॉरेस्टची असू द्या, फॉरेस्टच्या जागेत असू द्या, MIDC जागेत असू द्या, त्यांना आपलं हक्काचं घर या वागळे इस्टेटमध्येच मी देणार, असं हक्काने सांगितलं. आणि नुसते बोलले नाही, साहेब बोलत नसतात, साहेब खूप कमी बोलतात. साहेब ऐकतात जास्त, करतात जास्त, ऐकतात जास्त, बोलतात कमी आणि करतात त्याच्यापेक्षा जास्त. 22 नंबरला आपण बघत असाल, 25 माळे क्लस्टरचे पूर्ण झालेले आहेत. किसननगर 1 नंबरला बघा तुम्ही, तिथे 5-6 माळे आता पूर्ण झालेले आहेत. त्याच्या बाजूला केळकरची जागा आपण घेतोय, रबर इंडिया आपण घेतली, बुश कंपनी आपण घेतली, ॲग्रिकल्चर आपण घेतली, ITची जागा आपण घेतली, हायक्रोम आपण घेतली. मग तुम्ही सांगा, तुम्हाला घाबरण्याचं काय कारण आहे का? आपको कोई डरने की जरूरत है क्या? जब शिंदे साहब आपके पीछे है, आपका भाई आपके साथ में है, तो आपके डरने की बिल्कुल कतई जरूरत नहीं है. जब तक शिंदे साहब है, शिवसेना है, तब तक एक भी घर को हाथ लगाने की कोई जरूरत नहीं कर सकता है, क्योंकि ये बाला साहब ठाकरे और गुरुवर्य धर्मवीर आंटी साहब की शिवसेना है. शिंदे साहब का काम एक अलग काम होता है. और फिर लोकमान्य नगर की बात है, सारी चीजें हैं. यहाँ पर ऐसी बैठक मीटिंग लेने की कोई जरूरत नहीं है. जब शिंदे साहब आपके मंत्रालय में बैठे हैं तो आपको डरने की कतई जरूरत नहीं है. और क्लस्टर ये 5 साल में 30,000 घर बनेंगे. आने वाले 5 साल में 30,000 घर अपने को बनेंगे, जिनका कमर्शियल है उनको कमर्शियल, जिनका रेसिडेंशियल है, जो रहने का घर है उनको रहने का घर मिलेगा, वो भी वागले स्टेट में ही मिलेगा. यहाँ से चांदिवली जाने का कोई जरूरत है ही नहीं है.
लेकिन एक चुनावी जुमला सामने आया है. अभी कोई नहीं करता है, किसके किसी मस्ती आ जाती है, लेकिन हम सारे शिवसैनिक हैं और आप शिवसेना के साथ में डट के खड़े हुए हैं, शिंदे साहब के साथ में डट के खड़े हुए हैं, तो आपके बड़ी चिंता करने का कोई जरूरत नहीं है. ये चुनावी जुमला होने दो, कोई भी होने दो, यहाँ पर थाने में तो बिल्कुल डरने की जरूरत नहीं. ये तो सेना का गढ़ है, एकनाथ शिंदे साहब का गढ़ है, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहब का ठाणा है. दिघे साहेबांचा ठाणे जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला आणि मग हा बालेकिल्ला तसाच शिवरायांचा आणि संतांचा भगवा ध्वज तसाच डौलाने फडकत राहणार आहे. कोणी घाबरायचं कारण नाही. नुसता ठाण्यातला एक एक युवक ठाण्यातून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीवर बसल्यानंतर फक्त 2.5 वर्षामध्ये 60 आमदार निवडून आणू शकतो. म्हणजे आपल्या आमदारामध्ये किती ताकद आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना गर्व असला पाहिजे. आम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजतो की 35-40 वर्ष एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आम्ही काम करतोय. सुरुवातीच्या काळात फार कमी लोक आपल्या बरोबर होती. इथे मला वाटतं 92ला मनोजदादा एक आमचा नगरसेवक होता, चंद्रकांत साखरकर. पण त्यानंतर विभाग प्रमुख देवीदास चाळके यांच्या नेतृत्वाखाली 18 पैकी 11 नगरसेवक पहिल्यांदा शिवसेनेचे निवडून आले आणि त्याच्यामध्ये एक ढाण्या वाघ होता, एकनाथ संभाजी शिंदे. आणि मग त्यांनी हळूहळू हळूहळू करून पूर्ण शिवसेनेचा बालेकिल्ला बनवला. 2017मध्ये 32 पैकी 28 नगरसेवक हे धनुष्यबाणाचे होते. चार नगरसेवक आले, ते पण कमळाचे होते. पण येणाऱ्या ठाणे महापालिकेमध्ये 32च्या 32 नगरसेवक हे धनुष्यबाणाचेच असणार, हे सुद्धा मी तुम्हाला ठोकून सांगतो. मी वागळे इस्टेट कोपरीचा ठाणे शहर प्रमुख म्हणून सांगतो तुम्हाला, इथे शिवसैनिक जोमाने कामाला लागतो. शिवसैनिकाला आदेश आला की इकडे तिकडे बघत नाहीये. आता दादा, तुम्हाला सुद्धा हळूहळू सवय होऊन जाईल ती रात्रभर लागण्याची. आम्ही रात्र दिवस काम करणारे शिवसैनिक आहोत. आणि मग शिंदे साहेबांनी 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री झाल्याने काय केलं? एवढे मुख्यमंत्री झाले, कोणाची देण्याची ताकद होती का? एकनाथ शिंदे देना बँक आहे. त्यांनी सुरुवातीला आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यात डायरेक्ट 1,500-1,500 रुपये जमा करून टाकले. लेक लाडकी लखपती. सब लोग बोलते थे, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, कांग्रेस वाले, राष्ट्रवादी, कांग्रेस वाले, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, इधर बैनर लगाओ, उधर बैनर लगाओ, काम नहीं करते थे. शिंदे साहब ने क्या काम किया? जैसे ही बेटी का जन्म हुआ, आपके खाते में पैसा. लड़की दूसरे में गई, खाते में पैसा. लड़की चौथी में गई, खाते में पैसा. ऐसा करने वाला कोई है क्या माई का लाल? वही है खाली एकनाथ संभाजी शिंदे.
एसटी सवलत दिली, ज्येष्ठांना दिली, महिलांना दिली, एसटी फायद्यात आली. वारकरी बांधवांचे जे आषाढी एकादशीला मुख्यमंत्री जायचे, पूजा करायची, व्हीआयपी म्हणून यायची. पण एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर 8 दिवस अगोदर जाऊन त्या वारकऱ्यांना स्वच्छता तिथे आहे की नाही, पंढरपूरमध्ये पाणी मिळणार की नाही, आरोग्याची सुविधा मिळणार की नाही, प्रत्येक दिंडीला अनुदान देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते एकनाथ संभाजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे. असा हा कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, वारकऱ्यांचा, अनाथांचा नाथ, लोकांचा नाथ एकनाथ हा तुमच्या बरोबर आहे. असं असताना तुम्ही बिलकुल घाबरू नका. जेव्हा पण वन खात्याचा असू दे, कुठलीही असू द्या, तुमच्या केसाला धक्का लागणार नाही. त्याची सगळी जबाबदारी शिवसेनेची आहे, एकनाथ शिंदे साहेबांची. म्हणून हे आम्ही बोलतोय, हे शिंदे साहेबांच्या वतीने आम्ही सर्वजण बोलतोय, तुम्ही घाबरू नका. आणि जे जे काय चुमला जुमला करतील त्यांचा कसा काय करायचं ते आम्ही आमचं बघून घेऊ, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आमचे स्थानिक शाखा प्रमुख, नगरसेवक ज्या ज्या वेळेला तुम्हाला गरज लागेल तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा आणि ते आमच्यापर्यंत येतील. आणि शिंदे साहेब तिथे बसलेले आहे, शिंदे साहेबांनी दादा त्यांनी सांगितलेलं आहे, तुम्ही जाऊन सांगा, टेन्शन घेऊ नका. त्याच्यामुळे मी आता जास्त काही बोलत नाही, आता 10 वाजत आलेले आहे, त्याच्यामुळे तुमचं मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.